आपण प्रापंचिक व्यक्ती आहोत. आपणा सर्वांनाच वाटतं की माझ्याकडे खूप पैसे असावेत. तर आजच लावा ही 4 रोपे, रोडपतीही होतो करोडपती. त्यासोबत आपण हेही पाहणार आहोत की अशी कोणती रोपे आहेत जी आपण चुकून सुद्धा आपल्या घरी लावायची नसतात आणि चुकून जरी ही रोपे तुमच्या घरी उगवून आली असतील तर लवकरात लवकर अशा रोपांना आपल्या घराच्या अंगणातून मुळासकट उपटून बाहेर काढा. पूर्ण माहितीसाठी या व्हिडिओला ध्यान देऊन ऐका आणि नवीनच जर चॅनेलवरती आलेला असाल ना तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. काय होतं ना, तुम्ही व्हिडिओ तर पाहता पण व्हिडिओवरून तसेच बाहेर पडता, तुम्ही व्हिडिओला लाईक करायचं विसरून जाता. नमस्कार, मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने माझं चॅनेल आहे. तर माझ्या चॅनेलवरती जे कोणी असेल नवीनच आलेले असेल तर आवर्जून नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी भक्त हो, वनस्पतीशास्त्राच्या अनुसार अशी काही रोपे असतात जी आपल्या जीवनात चालू असलेल्या वादांच्या समस्यांना समाप्त करतात. त्याचबरोबर धनप्राप्तीसाठीही आपली बरीच मदत करतात. झाडे रोपांमध्ये बऱ्याच दिव्य शक्तींचा वास असल्याचे मानले गेलेले आहे. श्रीहरी श्री विष्णूंचा वास मानला जातो, माता श्री लक्ष्मीचाही वास मानला जातो. खास करून जर आपण पिंपळ वृक्षाविषयी बोलले तर याच्यामध्ये सर्व देवी देवतांचा आणि सकारात्मकतेचाही संचार खूप जास्त मात्रामध्ये असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा 4 रोपांच्या बाबतीत तुम्हाला सांगणार आहे. त्यांना घराच्या अंगणात लावल्यानंतर ना तुमच्या घरातून निर्धनता, गरिबी, आर्थिक तंगी, नजरदोष, रोग व आजार यासारखे समस्या तुमच्या घरातून दूर जातील किंवा तुमच्या घरात ज्या समस्या असतील त्या समाप्त होतील. ज्या दिवशी तुम्ही ही रोपे घरामध्ये लावाल त्याच दिवसापासून तुमच्या घरात धनाची बरकत व्हायला सुरुवात होईल. गरीबातील गरीब व्यक्तीसुद्धा या रोपाला घरात लावल्याने अतिशीघ्र धनवान लक्ष्मीच्या कृपेने मालामाल बनू लागतो. तर चला तर मग जाणून घेऊयात अशी कोणती आहेत शुभदायी रोपे. भक्त हो, पहिल्या नंबरला येते शिवलिंगाचे रोप. शिवशंकर भोलेनाथांनी प्राचीन ग्रंथामध्ये आपले स्वरूप असल्याचे सांगितले आहे. याच्या बीजाची आकृती जी असते ती शिवलिंगासारखी असते, त्यामुळे यास शिवलिंगाचे नाव दिलेले आहे. हे पण रोप ज्या पण घराच्या अंगणात लावलेले असते किंवा त्या घराच्या आजूबाजूस लावलेले असते तर ते रोप त्या पूर्ण घराला धनधान्याने भरून देते, कारण या रोपाचे संरक्षण स्वयं शिवशंकरांचे गण करतात. या रोपांमध्ये समृद्धी वास करते. आता हे रोप ज्याच्या घरामध्ये लावलेले असते त्याच्या घरामध्ये स्वयं शिवशंकरांचे गण अशा घरांमध्ये येऊन त्या घराच्या निर्धनतेला, गरिबीला, सर्व प्रकारच्या दूषित बाधांना, सर्व रोग व आजारांना दूर करतात आणि त्याचसोबत तुमच्यावर जे दोष लागलेले असतात तेही सर्व तात्काळ नष्ट होऊन जातात.
ज्या घरी शिवलिंगाचे हे रोप असते त्या घरी शिवशंकर महादेवांची कृपा स्वयं वर्षाव करून जाते. मग ते पूर्ण घर, कुटुंब, परिवार सुख समृद्धीने आनंदाने भरून जाते. तर 2 नंबरला आहे मधुमालती. याचा सुगंध असा आहे की याच्यापासून कोणीही वाचू शकत नाही. स्वयं देवी देवताही या फुलांच्या सुगंधापासून वाचू शकत नाहीत. याच्या फुलांची माळ स्वयं माता लक्ष्मी धारण करते. जेवढे पण देवी देवता आहेत ते सर्व यास आपल्या गळ्यात धारण करतात. याच्या मधुर सुगंधाच्या कारणामुळेच हे ज्या पण ठिकाणी असते तिथे माता लक्ष्मी निवास करून जाते. कारण की माता लक्ष्मीला याचा सुगंध कोणत्याही परिस्थितीत घेऊन येतोच येतो. जर तुम्हीही तुमच्या निर्धनी आयुष्यापासून सुटका करू इच्छिता तर हे रोप आपल्या घरामध्ये आवर्जून लावा. हे रोप ज्या घरामध्ये लावलेले असते तेथे स्वयं लक्ष्मी येऊन घरात निवास करू लागते. असे घर धनधान्याने भरून जाते. भक्त हो, नंबर 3ला आहे कनेरीचे रोप. लाभदायक असते, हे खूप लाभदायक असते. शास्त्रीय मान्यतेच्या अनुसार जेवढे पण पुण्य तुम्हाला 10,000 सुवर्णमुद्रा दान केल्याने मिळते तेवढेच पुण्य तुम्हाला फक्त कनेरीचे एक फूल अर्पण केल्याने मिळत असते. त्यामुळे कनेरीच्या फुलांना शास्त्रामध्ये पवित्र पुष्प सांगितले गेलेले आहे. जर कोणी या कनेरीच्या फुलाची माळ करून श्री गणपतीला धारण करतो तर त्याच्या गरिबी मागील जन्माचे दोष समाप्त होतात. कनेरीचे रोप घरी लावल्याने स्वयं शंकराला घरी बोलवल्याप्रमाणे असते. असे मानले जाते की या रोपाला शंकराचे स्वरूप मानले गेले आहे. शेवटच्या स्थानी येते कढीपत्त्याचे रोप. कढीपत्त्याचे रोप तुम्हाला अगदी कोठेही सहज मिळू शकते. यास लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार बनून राहतो. या रोपांच्या पानांचा सुगंध शनी, राहू, केतू यांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या रोपास लावल्याने हे तिन्ही नेहमीच प्रसन्न राहतात. तर हे 4 रोपे अशी आहेत की त्यांना लावल्याने घरातील बऱ्याच समस्या सुटत असतात. प्राचीन मान्यतेच्या अनुसार, वास्तुशास्त्राच्या अनुसार आपल्या घरी आवर्जून लावलेली असावेत ही झाडे. तर आता चला तर मग जाणून घेऊयात अशी काही रोपे आहेत यांना लावल्याने घरामध्ये नकारात्मकता वाढू लागते. शास्त्रांमध्ये या रोपांना लावण्यास कडक निर्बंध आहेत. काही घरांमध्ये मंदारचे रोप लावले जाते, पण भक्त हो, शास्त्रानुसार या रोपास घरात लावता कामा नये. कारण की वास्तुशास्त्रामध्ये असे मानले जाते की ज्या रोपांमधून दुधासारखे सफेद द्रव्य निघते अशी रोपे घरात नकारात्मकतेला वाढवत असतात. नंबर 2, काही लोक आपल्या घरामध्ये सजावटीच्या रूपात खजुरासारख्या रोपांना लावत असतात, पण खजुराच्या रोपास कधीही आपल्या घराच्या आसपास लावता कामा नये. यास घरी लावल्याने आर्थिक तंगी होऊ लागते.
तर नंबर 3ला आहे, तसे तर आहे ना बरेच लोक घरी पिंपळाची रोप लावत नाहीत, पण पावसाळ्याच्या दिवसात परिसरात घराच्या आजूबाजूला घराच्या भिंतीवरती पिंपळाचे रोप उगवून येते. यास काही वेळा लोक तसेच राहून देतात, पण हे योग्य नसते. वास्तुशास्त्रामध्ये हे सांगतात, पिंपळाच्या रोपास घरी चुकूनसुद्धा लावता कामा नये, याने तुम्हाला धनाची हानी होऊ शकते. जर तुमच्या घरी पिंपळाचे रोप आपोआप उगवून आलेले असेल तर यास तोडता कामा नये. याची पूजा करायची, त्या रोपाला प्रार्थना करायची आणि त्यानंतरच यास प्रेमभावाने काढून एखाद्या मंदिर परिसरात नेऊन त्याला तिथे लावायचे. तर नंबर 4, ज्या रोपांच्या फांद्यांना तोडल्यावर त्यातून दुधासारखा सफेद पदार्थ निघतो अशा रोपांना घरात लावल्याने घरामध्ये रोग दोष लागत असतात. ज्या रोपांच्या फांद्यांना काटे असतील अशा रोपांनाही घरी केव्हाही लावू नये, गुलाब वगळता. नंबर 5, वास्तुशास्त्राच्या अनुसार चिंचेचे रोप घरात अथवा गार्डनमध्ये केव्हाही असता कामा नये. घराच्या आजूबाजूस चिंचेचे रोप असणे शुभ मानले गेलेले नाहीये, हे खूप अशुभ आहे. शास्त्रांमध्ये सांगितले गेलेले आहे की चिंचेचे रोप जेथेही असते तेथे राहणाऱ्या लोकांच्या जीवनात बऱ्याच प्रकारच्या समस्या येऊ शकतात. परिवारातील सदस्यांना रोग व आजारांचा सामना करावा लागत असतो. नंबर 6, बरीच लोकं काय करतात ना, शोसाठी नागफणीची रोपे आपल्या घरामध्ये लावत असतात. शास्त्रानुसार नागफणीचे रोप घरात लावल्याने घरात भांडणे, क्लेश, कलह यांची स्थिती कायम बनून राहते. नंबर 7, काही लोकांच्या घराच्या अंगणात बोरांची रोपे लावलेली असतात. याने तुमच्या रोजच्या जीवनाच्या कार्यभारात अनेक समस्या उत्पन्न होऊ शकतात. जसे की वास्तुशास्त्राच्या अनुसार घरी काटेरी रोपे लावू नयेत. ही रोपे नकारात्मक प्रभाव देतात. याच कारणाने घरामध्ये आर्थिक तंगीसुद्धा होऊ शकते. तर यासाठीच ही रोपे तुम्ही तुमच्या घरी कधीही लावू नये. तर चलात मग, घरी कोणती झाडे असावीत, कोणती झाडे असू नये. तर